ओम नमो नर्मदाये. अध्याय दोनशे. सावित्री तीर्थ महात्म्य वर्णन. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, युधिष्ठिर, त्यानंतर उत्तम सावित्री तीर्थ आहे, जिथे महाभाग्यशाली वेदमाता सावित्री सिद्धी प्राप्त झाली. युधिष्ठिर राजाने विचारले, ब्राह्मणश्रेष्ठ, सावित्री कोण आहे आणि तिची उपासना विद्वान लोक का करतात? ही माता प्रसन्न होऊन कोणाला वर देते, हे आपण मला सांगावे. श्री मार्कंडेय वदले, पद्मासनस्थ पद्मयोगिनी पद्म सूर्यनारायणांच्या तेजासमान तेजस्विनी असल्यामुळे सावित्री संबोधली जाते. कमलनयना, कमलवर्णा, कमलपत्राक्षी या सावित्रीचे ब्राह्मण, क्षत्रिय व वैश्यांना विधिपूर्वक नित्य ध्यान करायला हवे. ही माता सावित्री प्रायः संध्यारूपधारिणी, उषःकाली बालचंद्रासमान लाल वस्त्र परिधान केलेली आणि गंध लावलेली अशी बालारूपात ध्यान करण्यास योग्य आहे. उत्तुंग स्तनाची ही सुंदरानना शुभदर्शनीय सर्वाभरणांनी शोभित श्वेतमाला आणि श्वेत वस्त्र परिधान केलेली, चंदन लेपन व श्वेत यज्ञोपवीत धारण केलेली, भोग मोक्षदायी मध्यान्ह संध्या तरुणीच्या रूपात ध्यान करण्यायोग्य आहे. हे पांडुपुत्र, पुन्हा प्रदोषकाळी संध्या श्वेतवर्णा श्वेत मूर्धजा आहे. ही संध्या दुर्गम तसेच भयानक वनातही स्मरण करण्यास रक्षण करते. राजेंद्र, सावित्री तीर्थ अत्युत्तम आहे. मनुष्य या तीर्थात स्नान, विधिपूर्वक आचमन, प्राणायाम करून मन, वाणी, कर्माच्या दोषामुळे निर्माण झालेले तप्त पाप सप्तजन्माचे एकत्रित पाप नष्ट करतो. अपोहिष्ठा मयो भुवा या मंत्राने साधकाने निज शरीराला प्रोक्षण करावे. राजश्रेष्ठ, त्या तीर्थात नऊ किंवा सहा किंवा तीन वेळा अपोहिष्ठा मयो भुवा या मंत्राची तीन तीन आवर्तने केल्यास मनुष्यास प्रतिग्रह म्हणजे दानग्रहणाचा दोष लागत नाही. जलात तीन ऋचांचा अघर्षण मंत्र कोणता? तो ओम ऋत्वा आदी असा आहे. अथवा निज वेदानुसार मंत्र जपल्यास जलाने जसे कमलपत्र ओले होत नाही, तसे मनुष्यास पातक उपपातक लागत नाही. ब्राह्मण, अपोहिष्ठा मयोभुवा या मंत्राचे उल्लेखल्याप्रमाणे उल्लेख झाल्याप्रमाणे तीन वेळा आचरण केल्यास पापक्षालन होते, तर चौथ्या वेळा आचरण केल्यास ब्रह्महत्येचे पाप नष्ट होते. यजुर्वेदातील द्रुपदादिव मंत्राचा जलात डुबकी मारून जप केल्यास तो सर्व पापविनाशक आहे. उद्दितम जात वेदसम या मंत्राने श्री सूर्याचे पूजन करून जो पवित्र वेदमाता गायत्रीचा जप करतो, तसेच जो ब्राह्मण क्षत्रिय वैश्य संध्येउपासनेनंतर गायत्री मंत्राचा जप करतो तो सर्व पापरहित होऊन ब्रह्मलोकात जातो. शंभर वेळा गायत्री जप केल्यास पूर्व दश जन्माचे पाप नष्ट होते, तर हजार वेळा जप केल्यास तीन युगाचे पाप नष्ट होते. जितेंद्रिय ब्राह्मण केवळ गायत्री रूपी कवचाने सुरक्षित असतो, पण इंद्रियवश निर्बंध खाणारा सर्व विक्रिय ब्राह्मण चतुर्वेदाचा ज्ञाता असूनही दूषित असतो. संध्या उपासनारहित ब्राह्मण अपवित्र असून नित्य सर्व कर्मास अयोग्य आहे. तो अन्य कर्मातही असफल होतो. सावित्री तीर्थात गायत्रीचा विधिपूर्वक जप करणाऱ्या ब्राह्मणास निसंशय त्रिविध फल प्राप्त होते. म्हणजे तिन्ही वेदांच्या शास्त्रनियमानुसार सकाम कर्म करणाऱ्यांना त्रिविध त्रैविध्य म्हणतात. हे राजा, जो सावित्री तीर्थात स्नान करून पितरांचे पिंडदान बारा वर्ष करतो त्यांचे पिता पितामह तृप्त होतात. जो सावित्री तीर्थात देहत्याग करतो, जो प्रलयापर्यंत ब्रह्मलोकात निवास करतो, तेथील निवास संपल्यावर तो पुन्हा मनुष्य जन्म प्राप्त करतो. तो चतुर्वेद पारंगत ब्राह्मणाच्या निर्मळ कुलात जन्म घेतो. तसेच धनधान्य संपन्न पुत्र पौत्रांनी युक्त निरोगी व दुःखरहित असा शतवर्ष जीवित राहतो. हा श्री स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील सावित्री तीर्थ महात्म्य वर्णन नावाचा दोनशे नंबरचा अध्याय पूर्ण झाला. अध्याय दोनशे एक, देवतीर्थ महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाये. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, राजा, त्यानंतर उत्तम देवतीर्थात जावे. हे युधिष्ठिर, जिथे इंद्रासहित महाभाग्यशाली देवांनी सिद्धी प्राप्त केली तिथे केलेले स्नान, दान, जप, होम, स्वाध्याय, देवपूजन आदी कर्म तीर्थाच्या प्रभावाने अनंतपट होते. विशेषतः भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशीला सर्व कर्मास विशेष पुण्यदायी काल आहे. हे सर्व तीर्थात श्रेष्ठ तसेच देवांनी पूर्वी अधिष्ठित केले आहे. त्रयोदशीला विधिपूर्वक स्नान तसेच पितृश्राद्ध करून श्रीशंकराचे पूजन केल्यास तो पूर्णतया पापरहित होऊन रुद्रलोकात जातो. हा श्री स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील देवतीर्थ महात्म्य वर्णन नावाचा दोनशे एक अध्याय पूर्ण झाला. ओम नमो नर्मदाये.